नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील खानापूर गट ग्रामपंचायतमधील मौजा जगतपूर येथील सुशीला पुंडलिक पांडे व गुनील पुण्या भोसले हे लाभार्थी मनरेगा विहीर योजनेमध्ये वंचित राहिले. हेतुपुरस्सररित्या वंचित ठेवण्यात आले. संबंधित गटविकास अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देतात व संबंधित मनरेगा कर्मचारी यांनी मागील लाभार्थी यांना डावलून अवैधरित्या शिरसगाव प्रकल्प लाभधारक शेतकरी यांची निवड केली, ती रद्द करा. सन दोन हजार एकोणवीस वीसच्या मनरेगा लाभार्थी यांना विहीर खोदकाम करण्यासाठी आदेश द्या व संबंधित कर्मचारी यांना सेवेतून बडतर्फ करा. ह्या मागण्या घेऊन पंचायत समिती कार्यालय नांदगाव खंडेश्वर येथे आमरण उपोषण करण्यात येत आहे. या उपोषण करणाऱ्यांमध्ये श्याम कुणबीपोत, संजय पांडे, निलेश मुधोळकर, दिनेश पांडे, हरिदास बनसोड, गुनील पुण्या भोसले इत्यादींचा समावेश आहे.
खानापूर गट ग्रामपंचायतमधील अ, मनरेगा वीर योजनेचे लाभार्थी अ, मागील सव्वीस जानेवारीला अ, उपोषणाला बसलो होतो. संबंधित बी डी ओ साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिले होते की आम्ही तातडीने तुम्हाला बा वर्क ऑर्डर देऊ, पण अद्यापर्यंत एक महिना होऊनसुद्धा आम्हाला वर्क ऑर्डर मिळाला नाही. म्हणून आज दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार तेवीस रोजी आम्ही आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. आमचा मागण्या अशा आहे की दोन हजार एकोणीसच्या ठरावाप्रमाणे आम्हाला प्राधान्य द्या आणि जे अवैधरित्या निवड केलेले लाभार्थी यांना रद्द करा. एवढ्या मागण्या घेऊन आम्ही पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथे उपोषण करीत आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.